सर्वांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. पावसाने दिवसाने, पावसाने दिवसाने, पावसाने दिवसाने भिकूचा होईना प्रवास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. पावसाने दिवसाने, पावसाने दिवसाने भिकूचा होईना प्रवास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. दुःखावरती विजय मिळून केली ती धम्म क्रांती. धम्माची चळवळ भिक्खू गणांनी नेली प्रांतो प्रांती. पौर्णिमेचे स्थान गुरुचे, पौर्णिमेचे स्थान गुरुचे, घडला हा नवा इतिहास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. पाच भिक्खू दीक्षित केले, दिली दीक्षा तथागताने. झाले प्रभावित प्रसंग पाहून सारे एकमताने. शीलतेचा बंधुत्वाचा झाला हा इथे हा प्रवास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. आषाढी ते अश्विन पर्यंत नोंदही त्याची घ्यावी. एका भिक्खूने एका विहारी धम्मदेशना द्यावी. माणुसकीचा समतेचा, माणुसकीचा समतेचा मानवाला तो दिला ध्यास.
एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. भिक्खूच्या वाणी पूर्ण विहारी वाचन धम्म ग्रंथाचे, सहर्ष ऐकण्या येती पाटील विचार भगवंताचे. पंचशील उपदेशाने धम्माची धरती का, एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. पावसाने दिवसाने, पावसाने दिवसाने भिक्खूचा होईना प्रवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. जय भीम.